नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण एक पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे गव्हाची लापशी. हा बघा, गव्हाचा रवा घेतलेला आहे. हा दुकानामध्ये मिळतो. गव्हाचा रवा आपण मागून घ्यायचा. त्याचबरोबर एक वाटी गूळही घेतलेला आहे. खारीक घेतलेली आहे, खारीकचे तुकडे करून घेतलेले आहेत, काजूचेही तुकडे करून घेतलेले आहेत, थोडेसे मनुके लागणार आहेत आपल्याला. त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि बदामही घेतलेले आहेत, त्याचेही तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे इथे आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. आता गॅसवरती मी कुकर ठेवते आणि कुकरमध्ये आपण तूप टाकून घेऊया. दोन चमचे तूप मी कुकरमध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्ये गव्हाचा रवासुद्धा टाकलेला आहे. आता हा रवा आपण तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटे हा रवा आपण छान परतून घेऊया तुपामध्ये. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि मस्त खमंग असा हा रवा भाजून घेणार आहे. गव्हाचा रवा तुपामध्ये छान परतून घेतला ना की लापसी अगदी मस्त मऊ होते, त्याचबरोबर अशी सुटसुटीतही होते, अगदी चिकट होत नाही. गव्हाचा रवा छान परतून झालेला आहे, अगदी मस्त खमंग सुगंध सुटलेला आहे, म्हणजे समजून घ्यायचं की रवा आता छान परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाणी मी शेजारच्या गॅसवरती गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी गरम झालेलं आहे. आता आपण ते याच्यामध्ये टाकूया. हळूहळू पाणी टाकायचं, एकदमच वाफ येते अशी तोंडावरती, कारण रवा अगदी गरम आहे आणि पाणीही गरम टाकतो आहोत, त्याच्यामुळे एकदम अशी वाफ येते. पाणी टाकून झालेलं आहे. एक वाटी गव्हाच्या रव्याला मी अडीच वाटी पाणी टाकलेलं आहे. आता मी याच्यामध्ये खोबरं आणि खारीक टाकून घेते. बदामही टाकणार आहे. मनुके आपण नंतर टाकणार आहोत आणि काजूसुद्धा नाही टाकले मी याच्यामध्ये. काजू आणि मनुके आपण नंतर टाकणार आहोत. कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता आपण याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. हा गव्हाचा रवा अगदी बारीक आहे, त्याचबरोबर आपण गरम पाणीही टाकलेलं आहे, म्हणून तीन शिट्ट्यांमध्येच अगदी छान मऊ शिजला असेल हा रवा. तुम्ही बघू शकता गव्हाचा रवा अगदी छान शिजलेला आहे, अगदी मऊसूत आणि तरीही मोकळा मोकळा असा शिजलेला आहे. आपण पाण्याचं प्रमाणही अगदी परफेक्ट टाकलेलं आहे. आणि तुम्ही तुमच्या कुकरनुसार शिट्ट्या करून घ्या. काही काहींच्या कुकरमध्ये लवकर शिजतं, काहींच्या कुकरमध्ये वेळ लागतो. मी माझ्या कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या आणि अगदी छान शिजलेला आहे रवा. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेते. तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण काजू आणि मनुके छान असे भाजून घेऊया. काजू आणि मनुके लगेचच शिजले जातात, त्यामुळे आपण ते कुकरमध्ये नाही टाकले, आपण ते वेगळे असे परतून घेणार आहोत. आणि याने ना चवही खूप छान लागते काजूची आणि मनुक्यांची, म्हणून मी असे तुपामध्ये परतून घेते आहे. आता मी बडीशेप टाकलेली आहे याच्यामध्ये आणि खसखससुद्धा टाकूया. खसखस आणि बडीशेपसुद्धा आपण तुपामध्ये परतून घेऊया. आणि आता आपण गव्हाचा रवा टाकूया. हे सर्व साहित्य छान परतून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये गव्हाचा रवा टाकून घेते.
गव्हाचा रवा टाकून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गूळ टाकूया. आपण आधीच हा रवा छान परतला आहे, त्यामुळे जास्त वेळ परतायचं नाही आहे. थोडा वेळ परतून मी लगेचच याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि गूळ छानसा मिक्स करूया. गुळाला थोडंसं पाणीही सुटेल, ते पाणी आटेपर्यंत आपण एकसारखं हलवत हा रवा शिजवायचा आहे. म्हणजे अगदी मस्त गुळामध्ये मुरेल हा रवा आणि अगदी सुंदर अशी लापसी तयार होईल. आणि तुम्ही बघू शकता गूळ विरघळलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून गूळ मिक्स होईपर्यंत मी अगदी छान परतून घेते आहे हा रवा. म्हणजे गूळ अगदी मस्त मुरेल त्या रव्यामध्ये आणि लापसी खायला अगदी मस्त स्वादिष्ट लागेल. गूळ टाकल्यानंतर पाच ते सहा मिनिटे मी हा गव्हाचा रवा परतला आणि लापसी तयार झालेली आहे. अगदी मस्त मऊसूत ही गव्हाची लापसी खाण्यासाठी इतकी सुंदर लागते ना, आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि अगदी गरमागरम मऊसूत अशी ही लापसी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा आठवड्यातून एकदा नाश्त्यासाठी ही लापसी नक्की बनवा आणि मुलांना द्या. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? तुम्हाला जर आजची ही गव्हाची लापसी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.